काल कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि लोकांचा कसा सहवास मिळतोय?
गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी या राजकारणामध्ये सक्रिय असून बहुजन विकास आघाडीचा एक कार्यकर्ता म्हणून इथे काम करत आहे. आणि या पंचवीस वर्षामध्ये बहुजन विकास आघाडीनेच म्हणजे हितेंद्र ठाकूरांनी आमच्या या कशीतकोपर गावावर प्रचंड प्रेम केलं आहे. कारण आमच्या या इकडच्या लोकांचा पूर्वीपासूनचा धंदा हा रेतीचा धंदा आणि या रेतीच्या धंद्यामध्ये ज्या ज्या काही अडचणी आल्या, जे जे प्रश्न उद्भवले, सरकारी पातळीवर जिथे जिथे अडचणी उत्पन्न झाल्या त्या प्रत्येक वेळी हितेंद्र ठाकूर आमच्या पाठीशी उभे राहिले आणि आमचा गोरगरिबांचा धंदा कसा राहील, इकडच्या लोकांना रोजीरोटी कशी मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. मी स्वाभिमानाने सांगेन, आतापर्यंत या कशीतकोपर गावामध्ये जी जी काही विकासाची कामं झालेली आहेत, रस्त्याची कामं असतील, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न प्रश्न असेल, गटारांचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्त्यांचे प्रश्न असतील, जे ते सर्वचे सर्व प्रश्न महानगरपालिकेच्या माध्यमातून म्हणजे हितेंद्र ठाकूर साहेबांच्या आदेशाने झालेले आहेत आणि लोकांना सुखकर असा एक चांगल्या प्रकारचं विकासाचं काम हितेंद्र ठाकूरांच्या माध्यमातून या गावामध्ये झालेलं आहे.
इकडची गावं कोणाच्या पाठीशी आहेत, काय नक्की सांगाल?
माझ्या पंचवीस वर्षाचा इतिहास सांगतो. आमच्या कशीतकोपर गावाने आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या, म्हणजे महानगरपालिकेची स्थापनेपूर्वी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या त्यावेळी मला वाटतं एक दोन अपवाद जर वगळले, विरोधकांनी खोटा प्रचार करून जर एक दोन हे जर निवडणुका जर वगळल्या तर नव्वद टक्के मतं ही हितेंद्र ठाकूरांना दिलेली गेली आहेत आणि बहुजन विकास आघाडीला दिली गेली आहेत.
कशा प्रकारे विजय दिसतोय?
यावेळी विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही आणि प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये भावना झाली आहे, जर आपला वसई विरार शहर ही वसई महानगरपालिका जर वाचवायची असेल, परकीय लोकांच्या माध्यमातून जर ती वाचवायची असेल तर हितेंद्र ठाकूराशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे वसईमध्ये प्रत्येक वसईमध्ये प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये भावना आहे, वसई जर वाचवायची असेल तर हितेंद्र ठाकूर यांच्याशिवाय पर्याय नाही. ही वसई अंबानीच्या अदानीच्या तावडीतून तावडीत जर द्यायची नसेल आणि जर आपल्या भागामध्ये आपलंच नेतृत्व आपल्याला स्थापन करायचं असेल तर हितेंद्र ठाकूर यांच्याशिवाय पर्याय नाही.